नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. जर पहिला राऊंड लागलेला आहे तर याच्यामध्ये ज्यांची निवड झालेली आहे 28 तारखेपर्यंत मुदत देण्यात आली आहे. कागदपत्र पडताळणीमध्ये सध्या तरी इथे पाहू शकता की admitted in first regular selection list, तर येथे 1061 कॅन्डिडेट आतापर्यंत ज्यांचा ॲडमिशन सक्सेसफुली झालेला आहे, कागदपत्र पडताळणी झालेली आहे, तर हा स्टेटस इथे आल्याचा पाहायला मिळतो. ज्यांची निवड झालेली आहे तर याच्यामध्ये पाहू शकता की नंबर ऑफ सिलेक्शन याच्यामध्ये पाहू शकता की 1,01,916 एवढे जे कॅन्डिडेट आहे तर यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर लक्षात घ्या की तुमची निवड झाली असेल तर कागदपत्र पडताळणी सध्या सुरू आहे. जवळच्या शिक्षण विभागामध्ये तुम्हाला ही कागदपत्रे पडताळणी करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे जे कारण आहेत ज्याच्यामुळे तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो, त्यामुळे कागदपत्र पडताळणीवेळी या गोष्टी महत्त्वाच्या लक्षात घेणे गरजेचे आहे. तर एक म्हणजे चुकीची कागदपत्रे. लक्षात घ्या की तुम्ही RTचा जो फॉर्म भरला होता तर त्याच्यामध्ये जी कागदपत्रे तुम्ही दिलेली आहेत, कास्ट सर्टिफिकेट असेल, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला असेल, त्याचबरोबर तुमचा महत्त्वाचा जे पाल्याचं जे जन्मदाखला असेल तर याच्यावरती जी सर्व कागदपत्रे आहेत तर ती तुम्हाला मूळ कागदपत्र सादर करायची आहेत, झेरॉक्स कागदपत्रे चालणार नाहीत. तर लक्षात घ्या की अर्ज भरण्यानंतरची कागदपत्रे, तर लक्षात घ्या की RTची प्रवेश प्रक्रिया जी सुरू झालेली आहे तर याच्यामध्ये अर्ज भरण्यानंतरची कागदपत्रे, उदाहरणार्थ जर भाडे करार असेल तर तो अर्ज भरण्यापूर्वीचा लागणार आहे. जर अर्ज भरण्यानंतरच्या तारखेचा भाडे करार असेल तर मात्र अर्ज रद्द होण्याची शक्यता आहे. तर हे सर्व तपासणी समितीवर अवलंबून आहे, कारण का GR मध्ये त्यांनी स्पष्ट नोटीस दिली होती की अर्ज भरण्यापूर्वीची कागदपत्रे असली पाहिजेत, अर्ज भरण्याची कागदपत्रे असतील तर रद्द केले जाणार आहे. तर यामध्ये नावात बदल आणि स्पेलिंगमधील चुका, तर काही जे पालक आहेत त्यांच्या नावामध्ये बदल म्हणजेच स्पेलिंगमध्ये चुका झालेल्या आहेत, त्यामुळे अशा पालकांचे देखील अर्ज रद्द होण्याचे चान्सेस आहेत. कारण का कागदपत्रांवरील स्पेलिंग आणि फॉर्मवरील स्पेलिंग याच्यामध्ये जर तफावत आढळली तर स्क्रुटिनी म्हणजे जी चेकिंग करणारी समिती आहे तर यांच्यामार्फत मात्र हे अर्ज रद्द केले जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा बाब म्हणजेच लोकेशन आणि रहिवासी पुरावा याच्यामध्ये तफावत. काही वेळी लोकेशन जी तुम्ही दिलेली आहे ती लोकेशन आणि तुम्ही जो रहिवासी पुरावा सादर केला आहे त्याच्यामध्ये जर तफावत असेल तर या कारणामुळे देखील तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे दुय्यम निबंधकाचा भाडेकरार, जो भाडेकरार लागणारा आहे तो दुय्यम निबंधकांनी दिलेला असावा, या ठिकाणी काढलेला असावा. जर इतर तुम्ही जर साधा जर भाडेकरार असेल तो मात्र येथे चालणार नाही. आणि याचबरोबर हा जो भाडेकरार आहे तो ऑनलाईन ॲडमिशन घेण्यापूर्वीच्या तारखेचा असावा आणि सदरचा भाडेकरार 11 महिन्यांचा असावा आणि एवढे जर कागदपत्र असतील तर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तर लक्षात घ्या की चुका टाळा आणि कागदपत्रे पडताळणीसाठी देतेवेळी तुम्हाला तुमचा ॲडमिट कार्ड असेल किंवा हमीपत्र असेल ती संपूर्ण डॉक्युमेंट काढून तुम्हाला हे सबमिट करायचे आहेत. आणि कागदपत्र पडताळणीवेळी या चुका आहेत त्या लक्षात घेऊनच संपूर्ण जे फॉर्म आहेत किंवा आवश्यक कागदपत्रे आहेत ते सबमिट करायचे आहेत, जेणेकरून तुमच्या RTE प्रवेश प्रक्रियेमध्ये कागदपत्र पडताळणीमध्ये कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा प्रकारे 28 तारखेपर्यंत मुदत आहे. पहिल्या राऊंडमध्ये जे कॅन्डिडेट लागलेले आहेत त्यांना 28 तारखेनंतर देखील मुदतवाढ मिळते. साधारणतः एक आठवडा मुदतवाढ होते, परंतु मुदतवाढीची वाट न बघता 14 ते 28 तारखेदरम्यान तुम्हाला कागदपत्र पडताळणी करून घ्यायची आहे. काही शाळांमध्ये कागदपत्र एकत्रित मागवून एज्युकेशन विभागामध्ये पाठवली जातात, परंतु काही शाळांमध्ये पालकांना हे स्वतःचं स्वतः ही प्रोसेस करायची आहे. त्यामुळे लवकरात लवकर कागदपत्र पडताळणी करून घ्यायची आहे, जेणेकरून RTE प्रवेश प्रक्रियेमध्ये तुमचा अर्ज कन्फर्म होईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.